INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर तसेच युवा सेना पश्चिम शहर अधिकारी राहुल सोमेश्वर आदी सोमेश्वर बंधूंच्या माध्यमातून सिद्धार्थनगर, भगतसिंग नगर तथा आजूबाजूच्या परिसरातील महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम तसेच संगीत खुर्ची आदी मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 7 ते 10 या कालावधी अंतर्गत सिद्धार्थनगर परिसर येथे करण्यात आले होते. ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर तथा राहुल सोमेश्वर आदी सोमेश्वर बंधूंच्या माध्यमातून आयोजित सदर हळदी कुंकू कार्यक्रम तसेच संगीत खुर्ची कार्यक्रमाला सिद्धार्थनगर, भगतसिंग नगर तथा जुना भेंडीपाडा तसेच आजूबाजूच्या परिसरातील शेकडो माता भगिनींनी आवर्जून उपस्थिती लावत सदर कार्यक्रमाला उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद दिला. शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त ज्येष्ठ शिवसैनिक विकास हेमराज सोमेश्वर तथा युवा सेना पश्चिम शहर अधिकारी राहुल सोमेश्वर आदी सोमेश्वर बंधूंच्या माध्यमातून आयोजित सदर हळदी कुंकू कार्यक्रम तसेच संगीत खुर्ची कार्यक्रमाअंतर्गत मिक्सर, शेगडी, कूलर, इस्त्री, हॉटपॉट, पॅन डोसा, पंखा अशी तब्बल 70 मोठी बक्षिसे तसेच हळदी कुंकू समारंभानिमित्त शेकडोंच्या संख्येने उपस्थित लावणाऱ्या प्रत्येक महिलेला हळदी कुंकवासह वाणरूपी भेटवस्तू देखील माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख तसेच कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक विकास तसेच राहुल सोमेश्वर तथा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. नोकरदार महिला असो वा गृहिणी, प्रत्येकीला आपल्या संसारातून चार क्षण आनंदाचे तथा मनोरंजनाचे मिळावेत याच अनुषंगाने विकास सोमेश्वर तथा राहुल सोमेश्वर आदी सोमेश्वर बंधूंच्या माध्यमातून सिद्धार्थनगर, जुना भेंडीपाडा, भगतसिंग नगर तथा आजूबाजूच्या परिसरातील महिलांसाठी तथा माता भगिनींसाठी संगीत खुर्ची कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते. सदर संगीत खुर्ची कार्यक्रमांतर्गत सोमेश्वर बंधूंच्या माध्यमातून प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या महिला स्पर्धकाला सोन्याची नथ तसेच द्वितीय क्रमांक पटकावणाऱ्या महिला स्पर्धकाला पैठणी तथा तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या महिला स्पर्धकाला रोख पारितोषिक आदी बक्षिसांचे देखील आयोजन करण्यात आले होते. तसेच सदर हळदी कुंकू कार्यक्रमांतर्गत सहभागी होणाऱ्या शेकडो माता भगिनींसाठी लकी ड्रॉच्या माध्यमातून काढण्यात येणाऱ्या चिठ्ठीच्या अनुषंगाने सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक विकास सोमेश्वर, राहुल सोमेश्वर तथा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विविध बक्षिसांचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांनी शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना विशेष शुभेच्छा देत त्यांचे अभिष्ट चिंतन केले. तसेच शिवसेनेच्या 80% समाजकारण तथा 20% राजकारण या मूलभूत तत्वाअंतर्गत पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व एकनाथ शिंदे यांच्या आदेशान्वये नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार समारंभ तथा मोठमोठे होर्डिंग्ज, बॅनर्स आदींवर पैसा खर्च न करता सदर पैशाचा विनियोग समाजातील गोरगरीब नागरिकांच्या समाजसेवा रूप लोकोपयोगी उपक्रमांतर्गत करावा, याच प्रमुख उद्देशातून सिद्धार्थनगर, जुना भेंडीपाडा, भगतसिंग नगर तथा आजूबाजूच्या परिसरातील माता भगिनींसाठी हळदी कुंकू समारंभ तसेच संगीत खुर्ची कार्यक्रमाचे आयोजन केले गेल्याचे ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांनी स्पष्ट केले. तसेच आगामी काळात देखील शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तथा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या विशेष आधिपत्याखाली शिवसेनेच्या माध्यमातून असे इतर अनेक लोकोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात सुरू ठेवण्याचा निर्धार देखील यावेळी सोमेश्वर बंधूंच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आला. Bureau report, India Times News.
Pushpa Vasant Naik, slip number 225.
सबको मेरा हेलो. आप सब हमको इधर अच्छा लग रहा है, इसलिए मैं आप सबको thank you बोलना चाहता हूँ कि आप सब इधर आए थे. Thank you, thank you.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच आमचे खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचा वाढदिवसानिमित्त सिद्धार्थनगरमध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही हळदी कुंकू कार्यक्रम तसेच संगीत खुर्चीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेला आणि यामध्ये येणाऱ्या सगळ्या ज्या ज्या लोक आले त्या सगळ्यांना काही ना काही आमच्यातर्फे रणरागिणी महिला मित्र मंडळतर्फे, रणरागिणी महिला मंडळतर्फे काही ना काही सगळ्यांना आपण एक तिळगुळच्या हिशोबाने दिलेला आहे. तसेच या सगळ्या कार्यक्रमामध्ये मिक्सर, पंखे, गॅस स्टोव असं मोठे इनाम पण आहे आणि छोटे इनाम पण सगळ्यांना दिले आहे. म्हणजे कुणालाही खाली हात आपण परत पाठवत नाहीये. साहेबांचा वाढदिवसानिमित्त आज अंबरनाथमध्ये 2 दिवसापासून सगळीकडे काही ना काही कुठला ना कुठला प्रोग्राम चालूच आहे. तर त्याच अनुषंगाने आज इथं माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच रणरागिणी महिला मंडळ यांच्या सहकार्याने आज हा कार्यक्रम इथं पार पडलेला आहे आणि येणाऱ्या प्रत्येक वर्षी याचप्रमाणे शिंदे साहेबांचा आम्ही वाढदिवस साजरा करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अंबरनाथमध्ये माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने गेल्या 2-3 दिवसापासून पुष्कळसे कार्यक्रम चालू आहे. त्यामधलाच एक कार्यक्रम आज इथं सिद्धार्थनगर भगतसिंग या विभागासाठी राहुल आणि विकास सोमेश्वर बंधूंनी इथल्या स्थानिक महिला मंडळाच्या हस्ते हा आयोजन केलेला आहे सर्व. आणि आज इथं हळदीकुंकू समारंभ आणि लकी ड्रॉ तसेच संगीत खुर्ची हे सर्व कार्यक्रम आणि याच्यामध्ये भरघोस इथं गिफ्ट त्या सर्वांना देण्यात येणार आहे. धन्यवाद. जय हिंद.